जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
माझे नाव संस्कृती अरुण कांगुणे, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझ्या शिक्षकांचे नाव आनंद भगवानराव वाघ सर आहे. मी आज तुम्हाला मी आज वाचलेले पुस्तकं सांगणार आहे. ते पुस्तक आहे मालगुंडचा सिद्धू, रंग्या. मालगुंडचा सिद्धू या पुस्तकातील पहिली उडी, चढणीची मासळी, कोंबडा चोर, भूतांखेत, कोकरू ह्या पाच गोष्टी मला खूप आवडतात. या चढणीची मासळी आणि कोकरू चोर ह्या गोष्टी खूप आवडतात. शिरूने मारलेली पहिली उडी, त्याच्यात खूप भारी संवाद होता, सगळ्यांना हसण्यासारखा, कारण त्याच्यात शि शिरू पोहत असताना त्याची चड्डीच होऊन गेलती आणि आणि सर्वजण त्या संवादात खूप हसत होते आणि मला हा संवाद खूप आवडला. आणि त्याच्यात कोंबडा चोर कोंबडा चोर मधली गंगू आजीनी गंगू आजीचा सै सैन्यामधला भाऊ, त्याने त्याच्या बहिणीला कोंबड्या दिलत्या, कारण तिला पैसे नव्हते मिळत. मग आहे ना तिने त्या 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 कोंबड्या चोरी गेल्या आणि त्या कोंबड्या चोरी गेल्या. मग आहे ना ती म्हटली त्याच्या तिने त्याच्या भावाला फोन केला. ती म्हटली काय ना, अरे बाजी आहे ना कोंबडी चोरी गेल्या. मग तो आला, त्याने ना पोलिसांना सांगितलं काय आहे ना चोर सापडावा म्हणून, पण चोर काही सापडला नाही. पहिल्या दिवशी सापडला नव्हता, दुसऱ्या दिवशी पण नाही सापडला. मग एके दिवशी सापडला, तो होता गंगू आजीचा नवरा. या पुस्तकातील एकशे चौऱ्याहत्तर पानं आहे आणि अठ्ठा अठ्ठ्याहत्तर पस्तीस गोष्टी आहे. स्वाभिमान विसरू नको असा असं अण्णा म्हटले मिऱ्याला. मालगुंडचा सिद्धू या ग्रंथातील मला खूप आवडतात. सरांनी लिहिलेले पुस्तक मला खूप आवडतात. या पुस्तकातून मला आठवण करून दे देण्यासाठी सरांनी मला खूप पुस्तके दे दिलेली आहे.
या पुस्तकात खूप छान कविता गाणं आहे. या हे गाणं असं आहे, अवघ्या रंगाचा देवा बहु रंगाचा, पिंजरा केला त्यामध्ये राघो बसविला, राघव माझ्या ज्ञानी दोन्ही बात्ता बोली मंजुळ वाणी, अवघ्या रंगाचा देवा बहु रंगाचा. राघो यमराजा घरा आले, राघोबाला घेऊन गेले, यमराजा घरा आले, राघोबाला घेऊन गेले, पिंजरा कर पिंजरा भस्म केला, पिंजरा भस्म केला. एवढे बोलून मी माझं भा हे मला आवडलेले दोन हजार चोवीस या पुस्तकातील सारांश संपवित आहे. जय हिंद, जय भारत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.